मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या छोट्याशाच व्हिडिओमध्ये आपण एस एस सी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीससाठी इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन या विषयातील प्रश्न क्रमांक चार, जो की आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये पाच मार्कांसाठी विचारला जातो, तर या प्रश्न क्रमांक चारमध्ये विचारले जाणारे महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाचे प्रश्न याविषयी माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. आणि यासोबतच इयत्ता दहावी विज्ञान भाग एकचा जो बोर्ड परीक्षेचा पेपर झालेला होता त्या पेपरची आन्सर की मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाची आन्सर की आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्यांची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी विज्ञान भाग दोनची प्रश्न क्रमांक चारमध्ये विचारले जाणारे सर्व महत्त्वाचे हे सर्व प्रश्न मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. आणि या सर्व प्रश्नांचं पी डी एफ जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न क्रमांक चार याचं जे पी डी एफ आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही सर्व काही हे प्रश्न वाचून घ्या व येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये विज्ञान भाग दोनसाठी नक्कीच चांगले जास्तीत जास्त गुण घ्या. चला मित्रांनो, लवकरात लवकर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन दिलेल्या लिंकवरती क्लिक करा व हे पी डी एफ डाउनलोड करा. अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.